पंधरा ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त नगरपरिषदेच्या वतीने काल सायंकाळी वृक्षदिंडी व ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. काल पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारामध्ये वसमतच्या नगरपरिषदेचे मुख्याधिकारी आशुतोष चिंचाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊली यांची पालखी व वृक्ष दिंडी ही काढण्यात आली. यावेळी वारकरी टाळ मृदंगाच्या तालामध्ये पावली खेळत वसमत शहरातील प्रमुख मार्गांनी ही पालखी काढण्यात आली. यावेळी अनेक ठिकाणी महिला व नागरिकांनी या पालखीचे स्वागत केले. अनेक भाविकांनी देखील या ठिकाणी दर्शनाचा लाभ देखील घेतला आहे. या पालखीचे स्वागत नगर परिषदेच्या समोर महाआरती करून या ठिकाणी संपन्न करण्यात आली. पालखी सोहळ्याच्या या चिमुकल्या वारकरी संप्रदायासह नागरिकां, नगर परिषदेचे कर्मचारी, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पालखीचे व वृक्ष दिंडीचे शहरात अनेक भागांमधून नागरिकांनी आणि महिलांनी ठिकठिकाणी स्वागत देखील केले आहे आणि दर्शनासाठी देखील अनेक भाविकांनी लाभ देखील घेतलेला आहे. वृक्ष दिंडी यशस्वी करण्यासाठी नगर परिषदेचे कार्यालयीन अध्यक्ष डी जी दळवी, माधव सुकते, बालाजी सोनवणे, स्वच्छता निरीक्षक तसेच प्रवीण दहिवाळ, दाजीबा भोसले यांच्यासह असंख्य कर्मचारी वृंद, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी घेतलेली एक सविस्तर प्रतिक्रिया पाहूया.
द्या, राहू द्या. हा, घोषणा द्या माऊली.
ज्ञानोबा, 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 ज्ञानोबा.
ज्ञानोबा.
वारकरी.
या सर्व कार्यक्रमाचे मार्गदर्शक आमचे मुख्याधिकारी श्री आशुतोष चिंचाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज ही वृक्षदिंडी व पालखी काढण्यात आली आहे. त्यांनी आम्हाला खूप मोलाचं मार्गदर्शन करून या वसमत शहरातून ज्ञानेश्वर माऊली यांची पालखी तसेच वृक्षदिंडी काढण्यात आली आहे.